साहेब, मी आज दिवसभर सकाळपासून फिरत होतो. फलटण लोणंद रेल्वे लाईन बघितली. मला कार्यकर्त्यांनी गाडीत सांगितलं, भैया ही रेल्वे पुण्याला जाती 2 वेळा आणि ती अशी जाती, रेल्वे क्रॉसिंग आहे, त्या रेल्वे क्रॉसिंगला गाडी थांबती, ड्रायव्हर उतरतो, गेट बंद करतो, गाडी पुढे जाती, पुन्हा ड्रायव्हर ती गाडी थांबवतो, गेट उघडतो आणि पुढे जाते. इथून 1.5 तासात बायकार पुण्याला जाते आणि रेल्वे मात्र 5 तासात जाते. वारे खासदार, तुमचं काम आहे गेटमन आले पाहिजेत किंवा अंडरपास झाला पाहिजे, नाहीतर ओव्हरब्रिज झाला पाहिजे. हा विकास यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेला आहे.